तुम्ही इकडे चॉपिंग बघू शकतात, कांदा वगैरे चिरण्यासाठी ही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळतील ना. याच्यामध्ये तुम्ही कपडे वगैरे ठेवू शकता, हे तुम्हाला शंभर रुपयामध्ये बघायला मिळेल. ह्याही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील. आणि कसं तुम्हाला बनाना बॉक्स बघायला मिळेल, ह्याच्यामध्ये तुम्ही केळं वगैरे ठेवून ऑफिसमध्ये किंवा स्कूलमध्ये मुलांना देऊ शकतात. हाही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळेल. इथं स्टिकर असतो तोही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळेल. तसेच इकडे तुम्हाला वेगवेगळे baby born, it is boy वगैरे असे तुम्हाला जर बड्डे वगैरेसाठी पाहिजे असतील तर तेही तुम्हाला इकडे तीस तीस रुपयाला बघायला मिळतील.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे कुर्ला ईस्टला आलेलो आहे मित्रांनो. आणि कुर्ला ईस्टला तुम्ही उतरला तर समोरच तुम्हाला एक मॉल दिसेल. त्या मॉलमध्ये सेकंड फ्लोअरवर मित्रांनो आहे ना चायना वर्ल्ड म्हणून दुकान आहे. तिकडे तीस रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत स्वस्त अशा तुम्हाला वस्तू बघायला मिळणार आहे. तेच आज आपण कव्हर करणार आहोत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन तुम्ही चेकआउट करा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, आपलं नवीन इंस्टाग्राम अकाउंट चालू झालेलं आहे Prathamesh kelkar vloge, त्यालाही जाऊन नक्कीच फॉलो करा. डिस्प्लेवर तुम्हाला माझा इन्स्टा I D दिसेलच आणि खाली मी व्हिडिओच्या खाली त्याची लिंक देईल, तर नक्कीच जाऊन मला तिकडे फॉलो करा. तिकडे आपण नवीन नवीन रील्स टाकत राहतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो आता मी आहे ना कुर्ल्याला आहे, कुर्ला ईस्टला आहे. समोरच तुम्हाला कुर्ला ईस्टचं हे रेल्वे स्टेशन दिसेल. तुम्ही इकडनं जर उतरलात तर तुम्हाला बरोबर या मॉलमध्ये यायचं आहे. बर्गर किंग वगैरे दिसेल. या मॉलमध्ये वरती आपण चायना वर्ल्डमध्ये जाणार आहोत. आणि इकडे आहे ना मित्रांनो तीस रुपयापासून तुम्हाला सगळ्या काही वस्तू बघायला मिळतील. तीस रुपये, शंभर रुपये असे आपण दोन शॉप आज कव्हर करणार आहोत. सेकंड फ्लोअरला ते शॉप आहे. तर इथून आता आपल्याला वरती जायचं आहे. मित्रांनो आता मी आहे ना कुर्ला मार्केटच्या या मॉलमध्ये सेकंड फ्लोअरवरती आलेलो आहे. आपण इकडे बघायला मिळत आहे चायना वर्ल्ड बाजार बघायला मिळत आहे. ह्यांचे दोन शॉप आहे, तुम्ही ते बघू शकता, टॉप थर्टी आणि टॉप हंड्रेड. तर आता आपण टॉप थर्टीला भेट देणार आहोत. मी असे पहिले आंघोळीचे असे मग्स बघू शकता, तीस रुपयाला आहे. तुम्हाला अशा प्रकारचे ब्रश वगैरे बघायला मिळतील तीस रुपये. बर्फ वगैरे ठेवण्यासाठी तर तुम्हाला असे बॉटल्स बघायला मिळतील, चारचा सेट तीस रुपयाला. लहान बाळासाठी तुम्हाला असे छोट्या बॉटल्स पाहिजे असेल पाण्यासाठी, दुधासाठी, तर त्याही तुम्हाला तीस रुपयामध्ये बघायला मिळतील. असे तुम्हाला डिश क्लोथ पाहिजे असतील, चारचा सेट आहे, तोही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला स्टँड बघायला मिळते, ह्याच्यावरती तुम्ही पॉट मटकी वगैरे ठेवू शकता, तीस रुपये. अशा प्रकारे स्ट्रॉ आणि बॉटल्स तुम्हाला तीस रुपयामध्ये बघायला मिळेल आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे. तसंच पुढे तुम्ही इकडे ह्याच्यामध्ये बर्फ वगैरे, बर्फाचे ट्रे असतात तेही तुम्ही बघू शकता तीस रुपयाला. ह्याच्यामध्येही तुम्हाला असे दोन ऑप्शन्स बघायला मिळतील बर्फाच्या ट्रेचे, ही तुम्हाला सिंगल तीस रुपयाला बघायला मिळेल. असे तुम्ही दोनचा सेट बघू शकता तीस रुपयाला ग्लासांचा. तसंच पुढे तुम्हाला इथे पेन पेन्सिल बघायला मिळेल मुलांसाठी, ही तीस रुपयाला आहे.
इथे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला पेन पेन्सिल बघायला मिळतील. पुढे तुम्ही आला तर इकडे तुम्हाला हेअर ॲक्सेसरीज बघायला मिळतील. क्लिप वगैरे आहेत तीस रुपयाला. कोणतेही तुम्ही इकडे क्लिप वगैरे घेऊ शकतात, तीस रुपयाला आहे. लेडीजचे हेअर ॲक्सेसरीज, असे रबर बँड वगैरेचा हा डब्बा आहे, हेही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळेल. हँडवॉशची अशी तुम्हाला बॉटल तीस रुपयाला बघायला मिळेल. तुम्हाला छोटे प्लास्टिकचे बाउल तीस रुपयाला बघायला मिळतील. प्रकारे तुम्हाला मग्स तीस रुपयाला बघायला मिळतील. लहान मुलांसाठी कॉफी मग आहेत. समोरच आपण बघतो इकडे तुम्हाला ज्वेलरी तसेच अशा प्रकारे कानातले वगैरे तीस रुपयाला बघायला मिळतील. युनिक तुम्हाला क्लिप्स आहे ना तीस रुपयाला बघायला मिळतील. तसेच तुम्हाला असे काही फळं वगैरे ठेवायचे असतील तर अशा प्रकारचे तुम्हाला छोटे बाउल तीस रुपयाला बघायला मिळेल. तसेच युनिक असे छोटे बॉक्सेस असतात, तेही गोल्डनमध्ये बॉक्सेस तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील. तसेच तुम्ही ते पुढे आला तर तुम्हाला इकडे झाडांसाठी कुंड्या बघायला मिळतील तीस रुपयाला. छोट्या अशा बालड्या पण आहेत त्यांच्याकडे, ह्याही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील. आणि कसं तुम्हाला बनाना बॉक्स बघायला मिळेल, ह्याच्यामध्ये तुम्ही केळं वगैरे ठेवून ऑफिसमध्ये किंवा स्कूलमध्ये मुलांना देऊ शकतात. हाही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळेल. लहान मुलांसाठी युनिक असे पंखे ही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील. ते लॉकवाले डबे तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील. तुम्ही साबण ठेवू शकता दोन आणि वरती तुम्ही ब्रश वगैरे कॉलगेट वगैरे ठेवू शकतात. असा तुम्हाला स्टँड इथे तीस रुपयाला बघायला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये आहे ना दोन कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे. तुम्हाला सॉसची बॉटल आहे ना तीस रुपयाला बघायला मिळेल. मुलांसाठी स्कूलसाठी वॉटर बॉटल तुम्हाला इथे बघायला मिळेल, ती पण तीस रुपयाला आहे. आणि इकडे तुम्हाला युनिक असे कलर बघायला मिळतील. मुलांचे असे टिफिन बॉक्स तुम्हाला तीस रुपयापासून बघायला मिळतील आणि त्याच्यामध्ये पण युनिक असे कलर बघायला मिळतील. असा सहाचा हुकचा स्टिकर बघायला मिळेल, तोही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळेल. तर पुढे तुम्हाला असे इकडे चिकटपट्टी बघायला मिळेल, तीही तीस रुपयाला आहे. मुलांसाठी असे युनिक तुम्हाला इकडे इरेजर बघायला मिळतील, तेही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळतील. ते तुम्हाला चमच्यांचा सेट तीस रुपयाला बघायला मिळेल. छोट्या ह्याच्यामध्ये सुरी वगैरे बघू शकता, तीही तीस रुपयाला आहे. आणि कशी तुम्हाला छोटी सुपली आणि ब्रश बघायला मिळेल, हेही तीस रुपयाला आहे. किचनमध्ये लागणारं हे छोटं प्रोडक्ट किसनी ही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळेल. ह्याच्यावरती तुम्ही चीज वगैरे किसू शकतात, ती समोरच आपल्याला दाखवलेलं आहे. पिझ्झा सँडविचसाठी तुम्ही यूज करू शकता त्याचा. बॅक क्लिप्स तुम्हाला असे तीस रुपयाला बघायला मिळतील. एअर कंटेनर तुम्हाला असे तीस रुपयाला बघायला मिळतील. असे क्लिप्स तुम्हाला आहे ना तीस रुपयाला बघायला मिळतील कपडे सुकत घालण्यासाठी. तंदूर किंवा तुम्हाला चपात्या भाजण्यासाठी जी जाळी लागते छोटी, तीही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळेल. अशा प्रकारे छोट्या ह्याच्यामध्ये एअरपॅक डबे तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळेल. वरतीही तुम्हाला इकडे अशा बरण्या बघायला मिळतील, त्याही आहे ना तीस रुपयाला आहे. छोटे बास्केट आपण बघू शकतो, तेही तीस रुपयाला आहे. प्रकारे छोट्या बॉटल्स आहेत ना, याही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील. बॉटल पाहिजे असेल तर तीही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळेल. इकडे शूजमध्ये असे मोजे सॉक्स तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळेल आणि ह्याच्यामध्ये कलर व्हरायटी तुम्ही बघू शकता. लायटर तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळेल. पावभाजी वगैरे तुम्ही स्मॅश करण्यासाठी तुम्हाला हे तीस रुपयाला बघायला मिळेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला असे स्टीलमध्ये किसणी बघायला मिळेल, ती तीस रुपयाला आहे.
बघू शकतात हॅपी बर्थडेचा स्टिकर असतो, तोही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळेल. तसेच इकडे तुम्हाला वेगवेगळे baby born it is boy वगैरे असे तुम्हाला जर बर्थडे वगैरेसाठी पाहिजे असतील तर तेही तुम्हाला इकडे तीस तीस रुपयाला बघायला मिळतील. अशा प्रकारे मास्क पाहिजे असतील तर तेही तीस रुपयाला बघायला मिळतील. हँगिंग mobile stand तुम्हाला असा तीस रुपयाला बघायला मिळेल. मध्ये युनिक असं तुम्हाला प्लॅस्टिकचं भांडं तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळेल. फिट असं तुम्हाला छोटे कंटेनर पाहिजे असेल तेही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळेल. डब्यांचा चारचा सेटही तुम्हाला इथे तीस रुपयाला मिळेल. कुठे अशा तुम्हाला वॉटर बॉटल आहेत ना तीस रुपयाला बघायला मिळतील. तुम्हाला आहे ना इकडे एक एक लिटरच्या अशा बॉटल आहे कलरमध्ये, ही तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील. तुम्हाला स्टँड होल्डर ह्याच्यामध्ये तुम्ही ब्रश पेन वगैरे काही ठेवू शकतात, हाही तुम्हाला तीस रुपयाला इथे बघायला मिळेल. मुलांसाठी तुम्हाला अशी डिनर डिश पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इकडे तीस रुपयाला बघायला मिळेल. ते तुम्हाला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे किचन तुम्ही इथे बघू शकतात. कोणतेही किचन घ्या तीस रुपयाला आहे. तर ट्रान्सपरंट तुम्हाला कंटेनर पाहिजे असेल प्लॅस्टिकचे तेही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळतील. साफ करण्यासाठी तुम्हाला असे ब्रश बघायला मिळते, तेही तीस रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये मसाला मीठ वगैरे तुम्ही ठेवू शकता, त्याच्यासाठी असे दोन बॉटल तुम्हाला छोट्या तीस रुपयाला बघायला मिळतील. उपवास किंवा बडीशॉप ठेवण्यासाठी असे छोटे डबे आहेत, तेही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळतील. पण आहे ना टॉप तीस तीस रुपयाला जे भेटतं त्या वस्तू कव्हर केल्या. आता आपण टॉप हंड्रेडमध्ये आलेलो आहे, बाजूलाच त्यांचं शॉप आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला इथे शंभर रुपयामध्ये काय काय बघायला मिळतं. तुम्ही इथे बघू शकता, इथे आपल्याला असं एक प्लॅस्टिकचं जवळजवळ मला वाटतं तीन किलोचं डबा बघायला मिळतो आहे, तोही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल. लहान मुलांचे स्कूल चालू झालेले आहे, जसं बार्बी डॉल वगैरेचे जर कंपास पाहिजे असतील तर तेही तुम्हाला इकडे हे शंभर रुपयाला बघायला मिळतील. तुम्ही इथे बघू शकता स्प्लॅ स्पायडरमॅन वगैरे आहे, असे कंपास आहेत वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, ही तुम्हाला शंभरच्या रेंजमध्ये बघायला मिळतील. तुम्हाला घरी स्टोरेज बॉक्स वगैरे पाहिजे असेल तर स्टोरेज बॉक्सही तुम्हाला शंभर रुपयामध्ये बघायला मिळेल. तसंच इकडे आहे ना कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत. ऑफिस यूजसाठी असे छोटे डस्टबिन तुम्हाला बघायला मिळतील शंभर रुपयात. आईस रोलर जर तुम्हाला पाहिजे असेल फेस, नेक आणि बॉडीसाठी तर तेही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल. बघू शकतात आपल्याला इथे कॅल्सी बघायला मिळतोय, तोही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल. तसंच इथे बाजूला तुम्ही असं पेन होल्डर वगैरे बघितलात युनिक असं, ही तुम्हाला शंभर रुपयाला बघायला मिळेल. तसंच तुम्हाला इकडे छोटा फॅन असतो, तोही तुम्हाला शंभर रुपयामध्ये इथे मिळेल. तुम्हाला चॉपिंग पॅड पाहिजे असेल ना तर तोही तुम्हाला शंभर रुपयाला इथे मिळेल. फोल्डिंगवाला व्हेजिटेबल बास्केट आहे, हेही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल. लहान मुलांसाठी असे युनिक जर वॉटर बॉटल पाहिजे असेल तर त्याही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत. मॅन्युअल पंप वॉटर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तोही तुम्हाला इकडे शंभर रुपयाला बघायला मिळेल. थ्री डी मसाजर आहे त्यांच्याकडे, तुम्ही मसाज वगैरे करू शकता, तर तोही शंभर रुपयाला आहे. लहान मुलांसाठी तुम्ही इकडे गेम्स वगैरे बघू शकतात असे छोटे, जर कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल बर्थडेला तर चांगला ऑप्शन आहे, तर तेही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल. सिंगल हँड ग्लोव्ज वगैरे पाहिजे असेल किचनसाठी तर तेही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल. इकडे तुम्हाला जर हार्डवेअरच्या वस्तू पाहिजे असतील तर त्याही आहेत. इकडे स्क्रूड्रायव्हर वगैरे आहे, तेही शंभर रुपयाला आहे. असे तुम्ही बॅग्स बघू शकतात.
लहान मुलांसाठी किंवा तुम्हाला ऑफिस यूजसाठी त्याही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळतील. तसंच इथे आपण पुढे बघितलं तर इकडे आपल्याला असं सेट बघायला मिळतो आहे. हा सेट तुम्ही बघू शकता, तीनचा सेट आहे शंभर रुपयाला. इथे तुम्हाला असे ट्रे बघायला मिळते, सर्विंग ट्रे आहे शंभर रुपयाला. तसंच पुढे इकडे आपल्याला हा स्टँड आहे, काही तुम्ही याच्यात ठेवू शकतात, तेही शंभर रुपयाला आहे. तसं इथे पुढे आलं तर आपल्याला इकडे असे टिफिन बॉक्स बघायला मिळतात युनिक असे, ही शंभर रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. पुढे तुम्ही आला तर तुम्हाला हा सेट बघायला मिळतो शंभर रुपयाला. टिफिन बॉक्स आहे आणि हा पाण्याचा आहे, पाण्याची बॉटल आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये दोन कलर अवेलेबल आहेत. लहान मुलांसाठी शाळा चालू झाल्यात तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. इथे पुढे आपल्याला सगळ्या प्रकारचे टिफिन्स बघायला मिळतात. ह्या ज्या तुम्ही टिफिन्स बघतात हे सगळे तुम्हाला शंभर रुपयाला बघायला मिळतात आहे. तर तुम्ही लहान मुलांसाठी टिफिन वगैरे बघत असाल, लंच बॉक्स, तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळेल. तुम्हाला जर अशा कुंड्या पाहिजे असेल, हँगिंग कुंडी, तर त्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्याही तुम्हाला इथे शंभर रुपयामध्ये आहे. तसेच तुम्हाला असे छोटे दोन बास्केटचा सेट आहे, तोही तुम्ही इथे शंभरमध्ये बघू शकता. तसंच इथे पुढे आलं तर इकडे आपल्याला लहान मुलांसाठी लागणाऱ्या ज्या खेळणी आहेत त्याही आपण इथे शंभरला बघतो आहे. इकडे पुढे तुम्ही असा तीनचा सेट बघू शकता, शंभर रुपयाला आहे. ही एक प्लॅस्टिकचं भांडं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही ते पुढे बघू शकता, छोट्या वस्तू जर काय ठेवायच्या असतील, चार तुम्हाला असे कप्पे बघायला मिळतात, तेही तुम्हाला इकडे शंभर रुपयाला बघायला मिळेल. त्यासाठी अशी खेळणीचा सेट बघायला मिळेल, ह्याच्यामध्ये बर्गर, पिझ्झा वगैरे आहे, तर हे तुम्हाला शंभर रुपयाला बघायला मिळतील. तसेच इकडे तुम्हाला इकडे चॉक्स वगैरे असतात ड्रॉइंगसाठी, तेही तुम्हाला इथे बघायला मिळते शंभर रुपयामध्ये. तुम्ही इकडे असं बुद्धिबळ बघू शकता शंभर रुपयाला, बास्केटबॉल आहे शंभर रुपयाला. असे तुम्हाला इकडे गिफ्ट सेट बघायला मिळेल शंभर रुपयाला. तसंच पुढे पण आपल्याला हे एक लहान मुलांसाठी डिनर सेट बघायला मिळेल, तोही शंभर रुपयाला आहे. इकडे तुम्ही बघू शकतात एक तुम्हाला पाण्याची बॉटल मिळेल आणि असा डब्बा मिळेल. तसंच कपडे लहान हँगिंग करण्यासाठी तुम्हाला इकडे असा स्टँड बघायला मिळेल, तोही शंभर रुपयाला आहे. लहान मुलांसाठी असे बॉल्स पाहिजे असतील तर तेही शंभर रुपयाला आहे. छोटे तुम्हाला जर बास्केट घ्यायचे असतील तर तेही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळतील. ह्याच्यामध्येही कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच इथे पुढे आला तर तुम्हाला इकडे जे हे व्हायरल आहे, तुम्ही नळाला लावून पाहिजे तसं थ्री सिक्स्टी अँगलमध्ये पाणी हे करू शकतात. तुम्हाला किचन वगैरे साफ करण्यासाठी तर हे तुम्ही jet system swing three sixty degree फिरतं, तर हे तुम्ही यूज करू शकतात. हे पण शंभर रुपयाला तुम्हाला बघायला मिळेल. तसंच आपल्याला इकडे हा सुरीचा तीनचा सेट आहे, इथे बघू शकतात. गॅस लायटर आहे इथे. परत आपल्याला इकडे मोठी अशी कैची बघायला मिळते आहे. असे युनिक तुम्हाला इथे प्रोडक्ट हे सगळे शंभर रुपयाला बघायला मिळते. तुम्ही ते बघा बघू शकतात इथेही आहे किचनचं प्रोडक्ट, हेही तुम्हाला इथे शंभरला बघायला मिळेल. हॉट बॅग आहे, ही शंभर रुपयाला आहे. ट्रान्सपरन्स तुम्हाला हा मिरर बघायला मिळेल, तोही शंभर रुपयाला आहे. वरती तुम्हाला इकडे सगळे सुरी किंवा इलेक्ट्रिक लायटर वगैरे बघायला मिळतात आहे, तेही तुम्हाला इथे शंभर शंभर रुपयाला बघायला मिळतील. पुढे तुम्ही आला तर आपल्याला इकडे अशा गोल्डन याच्यामध्ये असे चमचे बघायला मिळतील. काटा चम्मच, नॉर्मल चम्मच तीस तीस रुपयाला सेट आहे. इथे वरती आपण बघू शकतो की आपल्याला बाईक वगैरे जे चालवतात त्यांच्यासाठी जर तुम्हाला असा रेनकोट पाहिजे असेल छोटा तर तोही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळेल. लहान मुलांसाठी असे खेळणी तुम्हाला बघायला मिळतील शंभर शंभर रुपयामध्ये. तसं इथे पुढे आला तर इथे तुम्हाला असे बुलडोजर वगैरे बघायला मिळतील. तीस हे शंभर शंभर रुपयाला आहेत. कोणतेही खेळणी घ्या. असा छोटासा तुम्हाला हा ड्रोन ड्रोन टाईप कार आहे, असा लांबून बघितलं तर ड्रोनच वाटतो, तर हाही तुम्हाला इथे शंभरला बघायला मिळेल. कपडे सुकवण्यासाठी क्लिप्स आणि दोरी पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल. कसे तुम्हाला असे कप शंभर रुपयाला बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकतात. कलर ऑप्शन्स आहे. वरती पुढे तुम्ही आला तर इकडे तुम्हाला गरम वस्तू राहतात तेही तुम्हाला कप बघायला मिळेल. ह्याच्यामध्ये तुम्ही काही गरम चहा वगैरे ठेवू शकतात, म्हणजे साधारण एक दोन तास जरी ठेवलात तर मला वाटतं गरमच राहील. तुम्ही असे स्माइली जर तुम्हाला कप पाहिजे असेल तर सिंगल तुम्हाला शंभर रुपयाला बघायला मिळेल. ह्याची पण किंमत शंभर रुपये आहे. तुम्ही इकडे चॉपिंग बघू शकतात, कांदा वगैरे चिरण्यासाठी, ही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळतील. तसंच पुढे तुम्हाला इकडे तेल ठेवण्यासाठी हे छोटंसं भांडं बघायला मिळेल प्लॅस्टिकचं, ऑइल डिस्पेन्सर, हेही तुम्हाला इकडे शंभर रुपयाला बघायला मिळेल. तसंच तुम्हाला स्प्रे करण्यासाठी असं बॉटल पाहिजे असेल काचेची आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही तेल ऑइल वगैरे काही ठेवू म्हणजे काही ठेवू शकतात आणि स्प्रे करू शकतात. तशी बॉटल तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळेल. तसंच तुम्हाला इकडे हँडवॉश आहे, त्याच्यामध्ये हँडवॉशचे तुम्हाला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील, हे तुम्ही शंभर रुपयामध्ये बघू शकतात. खूप युनिक असे तुम्हाला हे हँडवॉशचे भांडे बघायला मिळतील. फ्रूट्स मिठाई वगैरे ठेवण्यासाठी जर तुम्हाला काही भांडं पाहिजे असेल तर तेही इथे आहे, हेही शंभर रुपयाला बघायला मिळेल. आणि trending असलेले असे मग्स तुम्हाला हे शंभर रुपयाला बघायला मिळते. मसाला वगैरे ठेवण्यासाठी जर तुम्हाला असं भांडं पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे शंभर रुपयामध्ये बघायला मिळेल, शंभर रुपये. असे तुम्हाला स्ट्रॉ आणि बॉटल, हे काचेचं आहे, स्ट्रॉ आणि बॉटल पाहिजे असेल असं तर युनिक असं तुम्हाला हे शंभर रुपयामध्ये बघायला मिळेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन कलर बघायला मिळतील. तुम्ही इकडे हा मोठा असा एक मसाल्याचा डब्बा बघू शकतात, मसाला बॉक्स, हाही शंभर रुपयाला आहे. तसंच पुढे आलाच आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही सुई धागा वगैरे ठेवू शकता, तेही तुम्हाला इकडे शिवण शिवणकाम जे करतात त्यांच्यासाठी उपयुक्त आहे, तेही तुम्हाला इकडे शंभर रुपयाला बघायला मिळेल. तसंच पुढे आपण आलो तर ह्याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल वगैरे ठेवू शकतात. त्यासाठी असं हे बाऊल आहे, हेही तुम्हाला शंभर रुपयामध्ये बघायला मिळेल. तर पुढे आला तर तुम्हाला अशा प्रकारेमध्ये असं बास्केट आहे, हेही तुम्हाला आहे ना याच्यामध्ये तुम्ही कपडे वगैरे ठेवू शकता. हे तुम्हाला शंभर रुपयामध्ये बघायला मिळेल. आणि तसंच पुढे आला तर तुम्हाला असा टेबल आहे, छोटा टेबल, तोही तुम्हाला इथे शंभरमध्ये बघायला मिळेल. तसंच इथे पुढे आपण आलो तर इकडे तुम्ही सगळ्या प्रकारचे परफ्यूम बघू शकता युनिक असे. तसंच वरती आपल्याला, अ, सहाचा सेट बघायला मिळतोय ग्लासचा. तुम्ही हा बघू शकता, सहाचा सेट आहे ग्लासचा, हा तुम्हाला इथे शंभरला मिळेल. जिमसाठी तुम्हाला असे बॉटल्स पाहिजे असतील तर ते, तेही तुम्हाला इथे शंभर रुपयाला बघायला मिळतील. तसं इथे पुढे आला तर इकडे आपल्याला असे स्टीलमध्येही बॉटल बघायला मिळतील, शंभर रुपये किंमत आहे त्यांची. मसाले, जिरे, बडीशॉप वगैरे ठेवण्यासाठी तुम्हाला असा चारचा सेट बघायला मिळेल शंभर रुपयाला. एक लिटरचे युनिक असे वॉटर बॉटल पाहिजे असेल तर तेही शंभर रुपयाला आहेत. वरती आपण बघतोय डब्यांमध्ये तुम्हाला तीनचा सेट आहे, ही तुम्हाला इकडे शंभर शंभरला बघायला मिळतील. तुम्हाला ना मेडिसिन बॉक्स मला पाहिजे त्या अशा गोळ्या कप्प्यांवाला बॉक्स पाहिजे असे छोट्या छोट्या, तर तोही प्लॅस्टिकमध्ये अवेलेबल आहे, हाही तुम्हाला शंभर रुपयामध्ये बघायला मिळेल. तसं इथे पुढे आला तर प्लॅस्टिकमध्ये तुम्हाला सहाचा बॉक्स म्हणजे सहा खणे आहेत असा प्लॅस्टिकमध्ये ट्रान्सपरंट बॉक्स तुम्हाला शंभरमध्ये बघायला मिळेल. असं तुम्हाला बास्केट पाहिजे असेल काही व्हेजिटेबल भाज्या वगैरे ठेवण्यासाठी तर हेही तुम्हाला शंभरमध्ये बघायला मिळेल. तुम्हाला फ्रीज स्टोरेज कंटेनर पाहिजे असेल, काही भाज्या वगैरे तुम्ही कट वगैरे करून किंवा कोथिंबीर वगैरे असे कट करून ठेवायचे असेल वेगवेगळ्या खाणांमध्ये, तरीही तुम्हाला बघायला मिळेल, हेही शंभर रुपयाला आहे. तुम्हाला असे मोठे बॉटल्स बघायला मिळतील जे दोन, दोन लिटरमध्ये आहे, तेही तुम्हाला इथे शंभरमध्ये बघायला मिळतील.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.